Sir O T P.
ब्रेकच्या वेळी फक्त ब्रेक.
नमस्कार, supriya Deshpande चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मी आज तुम्हाला दाखवणार आहे महालक्ष्मीची पावलं. तर आता ही महालक्ष्मीची पावलांची ही जोडी जी आहे तर तुम्हाला बाहेर खूप महाग मिळते. मग त्यासाठी मी तुम्हाला घरी कशी करायची ते दाखवते. म्हणजे तुम्ही एक हळदीचं आणि एक कुंकवाचं, म्हणजे एक लाल एक पिवळं कसं घरी बनवायचं ते दाखवते. अगदी सहज शक्य आहे. तर आधी हे मी एक एक पीस आणलेले आहेत. हे थोडेसे पुठ्ठ्याचे आहेत, जाड आहेत, मग त्यामुळे हे आपण ट्रेन्सिल म्हणून वापरायचे. ओके, तर आता त्यासाठी मी काय केले, माझ्याकडं काही काही ग्लिटरचे सीट आहेत, ग्लिटर चमकीचे सीट, लाल आहे, लाल पिवळं दोन्ही आहे. तर ह्याच्यावर मी आधी काय करते, हे आखून घेणार आहे. तर मी ग्लिटरचे सीट असे पालथे ठेवले आणि त्याच्यावर जिथे बसेल तिथे हे असं बसवलं, बघू शकता तुम्ही. मग हे मी आता पेनाने आखणार आहे आणि हे जे पाऊल आहे ते असं उलटं ठेवणार आहे. मग ते इथे बसतं का बघा, बसलं. तर हे मी इथे बसवलं आहे, कमी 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 जागेत असं व्यवस्थित. आता ते मी पेनाने आखून घेते. काय होतं, घरभर आपल्याला लक्ष्मीची महालक्ष्मीची पावलं काढावी लागतात आणि मग आपण तेवढे पीस जर बाहेर घ्यायला गेलो तर ते खूप महाग पडतात. म्हणून हा साधा सरळ आणि सोपा उपाय आहे की हे तुम्ही घरीसुद्धा निवांत आखा, सावकाश अगदी आकारात कट करा, म्हणजे तुम्हाला त्याचा यूज छान होईल. झालं, हे मी आखलेलं आहे. हे बघा, इथे आता दिसणार नाही तुम्हाला, दिसतंय का? हां दिसते बघा. तर असं अशा पद्धतीत मी आखलं आहे. आता मी काय करते, हे ट्रेन्सिल बाजूला ठेवते आणि मी कट करते. पिवळ्यावरचं पण बघा.
आणि हे सहज कात्रीने अगदी सॉफ्टली पीस कट होतो, त्यामुळे हळूहळू हळू त्या आकारात कट करा. आणि तुम्हाला जितके हवे, पाच पन्नास किती जोड हवे तेवढे तुम्ही घरी तुमच्यासाठी करू शकता. कमी खर्चात आपल्याला खूप उपयोगी पडतो. कारण काय होतं, बाहेरचे खूप रेट सांगतात आणि मग तेवढे आपल्याला नको आहे ना, कारण आपल्याला घरात येतानाची पावलं, परत देवापर्यंत जातानाची पावलं आणि पुन्हा महालक्ष्मींपर्यंत येतानाची पावलं, तुळशीपर्यंत जाताना, परत तुळशीपासून घरात येताना, म्हणजे अशी बऱ्याच पद्धतीत आपल्याला ती पावलं जाताना आणि येताना अशी लागत असतात. म्हणजे घरात फिरवायलाच, बाहेर नाही म्हणत आहे. दारापासूनसुद्धा आपण रांगोळी काढू शकतो किंवा हे असं करून तुम्ही ठेवू शकता. आणि यात माहिती का तुम्हाला, यात चिकटवायचे सीट पण मिळतात. तुम्हाला हवे तर ते चिकटवू शकता, पण मी आत्ता माझ्याकडे हे अवेलेबल होते, कारण मी असं याची लग्नाची नावं वगैरे करून देते ना, त्यातले हे माझे सीट उरलेले आहेत. बड्डेची, लग्नाची, मुंजीची अशी मी लेटर्स बनवून देते. त्यामुळे माझ्याकडे हे प्रकार भरपूर प्रमाणात असतात. मी हे स्वतः आधी सगळं थर्माकोलवर चमकी लावून असं क बनवत होते. आता हे थोडं इझी झालं आहे, त्यामुळे हे बघा, तुमच्याशी बोलता बोलता मी पाऊल कट केलं, किती सुंदर झालं आहे. आता मी तुम्हाला पटकन हेही कट करून दाखवते. आणि खूप छान होतं, सॉफ्टली होतं. असं काही नाही की तुम्हाला जमणार नाही, तुम्ही प्रयत्न करा. एक बिघडेल थोडा आकार, दुसरा बिघडेल, असं करत करत तुम्हाला पण येईल. आणि मला तर वाटतं, म्हणजे मला तरी जेवढ्या गोष्टी येतात त्या सगळ्यांना आल्या पाहिजेत असं मला खूप वाटतं. मला फ्री पण शिकवायला आवडतं. पूर्वी मी फी घ्यायची, पण मला आवडतं सतत कोणाला तरी काहीतरी शिकवल्याने आपल्या मनाला खूप आनंद मिळतो, त्यामुळे मला शिकवायला आवडतं. तर ही अशा पद्धतीत ग्लिटरची लक्ष्मीची पावलं इतकी सुंदर दिसतात आणि आपण ही भरपूर प्रमाणात आपल्या घरात कशी पण आपण यूज, मी मोत्याची पण केली आहे, पुढच्या भागात मी तुम्हाला मोत्याची दाखवेन. अर्थात मोत्याची खूप सुंदर दिसतात. माझ्याकडं पाच सहा सेट झालेले आहेत, पण कोणी मागितलं की मग मी त्यांना देते, मग माझ्यासाठी राहतं. असं करत मग कधी कमी पडतं, कधी जास्त होतं. पण जेवढं मी मोत्याचं केलं आहे तेही मी एकदा दाखवेन तुम्हाला. माझं एक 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 आपलं काहीतरी चालू असतं, ज्या जे मला वाटेल छान करावं ते मी करते. आधी जे करायचं ते मी आधी घेते, बाकीचं नंतर. एखाद्याचं काम आलं तर ते काम आधी, मग बाकीचं नंतर, असं करत करत. तर बघू शकताय किती सुंदर सॉफ्ट, कटिंगलाही त्रास नाही. आणि त्या शेपमध्ये इतकं सुंदर कटिंग केलं ना तुम्ही हळूहळू, तर हे बघा, ही लक्ष्मीची पावलं. तर आता मी करून ठेवलेली तुम्हाला दाखवते. हे बघा, ही लक्ष्मीची पावलं, ही हळदीची आणि ही कुंकवाची अशी मी करून ठेवलेली आहे. आता ती मी इथे मांडून दाखवते. तर बघू शकताय, खूप सुंदर दिसतात आणि तुम्ही इझी करू शकता. आणि तुम्ही हे केल्याने तुमचे दोन पैसे वाचतील आणि आपण केल्याचा आनंद हा आधी महत्त्वाचा की तो तुम्हाला मिळेल. तर कसा वाटला माझा व्हिडिओ ते सांगा. सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि रोज असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला विसरू नका. बाय.